मोठ्या प्रमाणात वा केला जातो, पण ग्रामीण किंवा आदिवासी भागात पोहोचत नाही. म्हणून माझ्या डोक्यात एक कल्पना आली आहे की
होय जॉन्सन, तू जे बोलत आहे ते खरे आहे. पण अशी कोणती कल्पना तुझ्या डोक्यात आली आहे ते आम्हाला पण सांग.
च्या मटक्यापासून फ्रीज फ्रीज तयार करून आपण भाजीपाला, फळे किंवा इतर पदार्थ ठेवू शकतो.
अरे वा, किती छान! याने तर विजेची बचत होणार आहे. आपण चल मग यावर आपण काम करूया.
हो, चला चला.
आम आमची कल्पना ही स्वदेशा या विषयावर आहे.
यात दोन मडक्यांचा वापर केला आहे, एक लहान मडकं आणि एक मोठं मडकं. लहान मडक्यात फळ आणि पालेभाज्या ठेवणार आणि मोठ्या मडक्यात पाणी ठेवणार. या लहान मडक्यात उष्णता ही शोषली जाऊन मोठ्या मडक्यातील पाणीही आणि माती यात ओढली जाईल. पाण्याच्या बाष्पीभवनाने ते पुन्हा थंड होऊन ती क्रिया वारंवार होईल. आपल्या पाहिजे असलेले पद पदार्थ हे थंड आणि जास्त काळ टिकतील. धन्यवाद. आज आपल्या भारत देशात विजेचं प्रमाण खूप जास्त आहे, पण ग्रामीण किंवा आदिवासी भागात अजूनही वीज पोहोचत नाही. यावर यावरून माझ्या डोक्यात एक कल्पना आली आहे.
होय जॉन्सन, तू जे बोलत आहे ते खरे आहे. पण तुझ्या तु, तुझ्या डोक्यात कोणती कल्पना आली आहे ती आम्हाला पण सांग.
मातीच्या मटक्यापासून आपण फ्रीज तयार करून त्यात भाजीपाला, फळ किंवा इतर पदार्थ आपण ठेवू शकतो.
अरे वा, किती छान! याने तर विजेची बचतच होणार आहे.
चला चला.
आमची कल्पना ही स्वदेशा या विषयावर आहे.
आम्ही यात दोन मडक्यांचा वापर केला आहे, एक मोठं मडकं आणि एक लहान मडकं. लहान मडक्यात भाजीपाला आणि फळ ठेवलं आहे आणि मोठ्या मडक्यात पाणी आणि माती पाणी आणि माती आहे, ज्याने लहान मडक्यातील उष्णता ही शोषली जाऊन मोठ्या मडक्यातील पाणी आणि माती ही ओढून जाईल. पाण्याच्या बाष्पीभवनाने ते थंड होईल व ती क्रिया वारंवार होईल व आपल्याला पाहिजे ते पाहिजे असलेले पदार्थ हे थंड थंड व जास्त काळ.